मी संदेश कुलकर्णी. मला जहाजावरील सर्वजण फक्त संदेश म्हणूनच ओळखतात. गेल्या 5 वर्षांपासून मी सागरकन्या नावाच्या या मच्छीमारी जहाजावर काम करतोय आणि हे जहाज त्याच्या डेकपासून ते खोलवरच्या इंजिन रूमपर्यंत मला माझ्या तळहातावरील रेषांप्रमाणे माहीत आहे. पण हे नेहमीच असे नव्हते. जेव्हा मी इथे आलो तेव्हा कॅप्टन रावला आमच्यासारखे नवखे खलाशी अजिबात आवडत नव्हते. तो एक अनुभवी कणखर म्हातारा होता. 60च्या आसपासचा दिसत असला तरी त्याची शरीरयष्टी एखाद्या धिप्पाड अस्वलासारखी होती. जुना क्रू सोडून गेल्यामुळे किंवा आणखी काहीतरी भयान कारणामुळे मी आणि जीतू आणि कामिनी असे आम्ही तिघे नव्याने कामावर रुजू झालो होतो. आम्ही तिघेही समुद्रावर यायच्या आधी कधीही समुद्रात गेलो नव्हतो आणि कॅप्टनला आमचा हा नवा अनुभव अजिबात रुचला नाही. पहिल्याच दिवशी जेव्हा आम्ही जहाजावर पाय ठेवला तेव्हा त्याने भिंतीवर लावलेल्या एका लांबलचक यादीकडे बोट दाखवले. ही यादी जहाजावर ठिकठिकाणी लावली होती आणि ती पूर्णपणे वाचल्याशिवाय त्याने आम्हाला जहाजाच्या आतमध्ये पाऊलही टाकू दिले नाही. मला पैशांची नितांत गरज होती, त्यामुळे एक विचित्र कॅप्टन सहन करणं फारसं अवघड नसेल असं मला वाटलं. आता मी तुम्हाला ते नियम आणि त्याच्या मागचे काही भयान अनुभवही सांगतो, जेणेकरून जर तुम्ही कधी या सागरकन्या जहाजावर सापडलात तर तुम्हालाही काहीतरी माहिती असेल. नियम क्रमांक 1, कॅप्टनचं वचन अंतिम सत्य. हा नियम ऐकायला तसा साधा वाटतो, पण तो अजिबात साधा नाही बरं का. माझ्या या नियमाशी पहिला अनुभव समुद्रात बाहेर पडल्याच्या पहिल्याच दिवशी आला. मी, कॅप्टन आणि जितू आम्ही तिघे कॅप्टनच्या केबिनमध्ये बसलो होतो. तेव्हा उजव्या दारावर कोणीतरी थाप मारली. मी दार उघडायला जाणार तेवढ्यात कॅप्टनने मला थांबवले. तो फक्त थांब म्हणाला आणि जणू काही तो काहीतरी ऐकत असल्यासारखा गंभीर चेहऱ्याने बसला. आम्हाला काहीच कळेना. आम्हाला वाटलं की कामिनीच असेल बाहेर. आम्ही काही सेकंद थांबलो. थाप मारणे सुरूच होते आणि अखेरीस जितू दाराकडे गेला. पण त्याने दार उघडण्याआधीच कॅप्टनने त्याच्या हातावर जोरदार चपाट मारली. थांब, तो अधिक कठोर आवाजात म्हणाला.
सुमारे एक मिनिटभर थाप मारणे अधिकच तीव्रतेने चालू होते. जणू काही बाहेरची व्यक्ती आत येण्यासाठी अतिशय आतुर होती. तेवढ्यात आमच्या डाव्या बाजूच्या केबिनमधून कामिनी आली. तिला बाहेरच्या प्रकाराची काहीच कल्पना नव्हती. ती आत येताच उजव्या दारावरचे थाप मारणे तत्काळ थांबले. मी आणि जितू आम्ही दोघेही गोंधळून कॅप्टनकडे उत्तरासाठी पाहू लागलो. त्याने फक्त इतकेच सांगितले, नियम क्रमांक 1, मुलांनो, जर मी तुम्हाला थांब म्हटले तर तुम्ही थांबलेच पाहिजे, नाहीतर पुढच्या वेळी तुम्ही तुमचा तो हात गमावून बसाल. कॅप्टनच्या आवाजात कठोरपणा आणि त्याच्या डोळ्यातील भयान गंभीरता पाहून आम्हाला त्याच्या शब्दांची खरी किंमत कळली. नियम क्रमांक 2, जाळ्यातून गाणे ऐकू आल्यास ते तत्काळ तोडून टाका. हा नियम समजून सांगणं थोडं कठीण आहे, पण जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर मी तुम्हाला समजवू शकेन. मला याचा अनुभव कामावर लागल्यानंतर काही आठवड्यांमध्येच आला. मला जाळी तपासण्यासाठी डेकवर पाठवले होते, जेणेकरून ती व्यवस्थित आहेत की नाही हे पाहता येईल. एका जाळीतून मला ते ऐकू आलं. मला खरंच विश्वास बसेना, पण मला एका जाळ्यातून खऱ्या अर्थाने गाणे ऐकू येत होते. मी डेकवरून खाली जाळ्यात पाहिले आणि मला आतमध्ये काहीतरी मोठे हलताना दिसले. ती आकृती एखाद्या माणसासारखीच दिसत होती, पण मला फारसे काही दिसले नाही. आणि अचानक मला तो नियम आठवला, म्हणून मी ती जाळी तत्काळ कापायला सुरुवात केली. मी माझा चाकू घेऊन जाळीची दोरी तोडत असतानाच मला ते दिसले. एक हात वर आला आणि त्याने दोरी पकडली. तो हाताचा आकार माणसाच्या हातासारखाच होता, पण तो लाल रंगाच्या माशांच्या खवल्यांनी झाकलेला होता आणि त्याला धारधार नखं होती, जी एखाद्या लहानशा सुरी एवढी लांब होती. मला भीतीने घाम फुटला. मी अधिकच वेगाने जाळी कापायला सुरुवात केली आणि ती समुद्रात पडली. ती खाली पडताच त्या गाण्याचे रूपांतर एका भयंकर किंकाळीत झाले आणि जहाज पुढे सरकत असताना ती किंकाळी हळूहळू हळूहळू दूरवर गेली. जोपर्यंत ती पूर्णपणे शांत झाली नाही तोपर्यंत माझ्या अंगावरचा काटा काही केल्या उतरला नाही. नियम क्रमांक 3, दीपगृह दिसल्यास तत्काळ कॅप्टनला कळवा. हा नियम मला अजिबात समजला नाही. आमच्याकडील नक्षांमध्ये आम्ही ज्या भागात गस्त घालत होतो तिथे एकही दीपगृह नव्हते.
मला स्वतःला या नियमाचा अनुभव आला नाही. नियम क्रमांक 2 माझ्या अनुभवांनंतर काही दिवसांनी कामिनीसोबत घडला. कामिनी धावत डेकवर आली, जिथे मी, कॅप्टन आणि जितू जाळी ओढत होतो. तिने सांगितले की तिला आमच्या पश्चिम दिशेला सुमारे 2 किलोमीटर अंतरावर एक दीपगृह दिसले आहे. आम्ही त्या दिशेने पाहिले आणि ती बरोबर होती. मला ते सामान्य वाटले. मला वाटले की नकाशे जुने झाले असतील. पण कॅप्टनने तत्काळ केबिनकडे धाव घेतली आणि त्याने जहाजाला पूर्वेकडे वळवले, अशा वेगाने की जो मी त्या म्हाताऱ्या कॅप्टनमध्ये कधीच पाहिला नव्हता. पण लवकरच आम्हाला सर्वांना ते का केलं हे समजले. आम्ही पश्चिमेकडे त्या दीपगृहाकडे पाहिले तेव्हा ते लाटांच्या खालून गाऊ लागले. जोपर्यंत त्याचा प्रकाश पूर्णपणे पाण्यात बुडाला नाही, ते दिसेनासे होईपर्यंत ते पुढे सरकतच राहिले. पण काही क्षणांसाठी मला घाम फुटला. तो प्रकाश एखाद्या अवाढव्य वस्तूला जोडलेला दिसत होता. जर आम्ही त्याच्या जवळ गेलो असतो तर आमचं काय झालं असतं याचा आम्हाला विचारही करवत नाही. नियम क्रमांक 4, जर जहाजावर धुके पसरले तर ते निघेपर्यंत आतच थांबा. या नियमांचा अनुभव मला माझ्या पहिल्या महिन्याच्या अखेरीस आला. आम्ही एका शांत भागात गेलो होतो आणि मी जितूसोबत जाळीच तयार करत होतो. तेव्हा आम्हाला दूरवरून धुके येताना दिसले. आम्ही शेवटच्या क्षणी आत शिरलो आणि कॅप्टनला रेडिओवर कळवलं की आम्ही ठीक आहोत. कॅप्टन आणि कामिनी केबिनमध्ये अडकले होते. त्याने आम्हाला सांगितले, तुम्हाला काहीही दिसले किंवा ऐकू आले तरी तुम्ही त्या कॅबिनमधून बाहेर पडू नका, आतच थांबा. आणि जर मला बाहेर जाण्याचा कुजबूज जरी ऐकू आला तरी मी स्वतः तुम्हाला गळा दाबून मारेन. अशा शहाणपणाच्या शब्दांनंतर आम्ही वाद घालूच शकत नव्हतो. जितू आणि मी पुढचे काही तास राहण्याच्या खोलीत अडकलो होतो. धुके इतके दाट होते की आम्हाला खिडक्यांमधून काहीच दिसत नव्हते. पण माझ्या मानेवर काहीतरी सरपटत असल्यासारखे जाणवत होते, जणू काही आम्हाला कोणीतरी पाहतंय. जितू बाहेर पाहण्यासाठी खिडकीजवळ गेला, पण तो खिडकीजवळ पोहोचताच तो मागे सरकला आणि त्याचे श्वास वेगाने चालू लागले. काही फुटांवरूनही मला त्याच्या हृदयाची धडधड ऐकू येऊ लागली. बाहेर पाहू नकोस, तो थरथरत्या आवाजात म्हणाला. माझी उत्सुकता मी आवरू शकलो नाही आणि मी खिडकीच्या बाहेर पाहिले. जहाजाभोवती शेकडो, आहा, कदाचित हजारो चेहरे धुक्यात तरंगताना दिसले. जहाज पूर्णपणे हवाबंद असूनही मला ते किंचाळताना दिसत होते. त्यांचे डोळे खोल गेलेले आणि सुकलेले होते. त्यांचे भाव दुःखाने भरलेले होते.
पण त्याचबरोबर ते शुद्ध द्वेषानेही भरलेले दिसत होते. मीही ते पाहून मागे सरकलो आणि जितूने माझ्या डोक्यामागे एक हलकी चपाट मारली. मी तुला सांगितलं होतं ना, पाहू नकोस मूर्खा. मी कबूल केले की तो बरोबर होता आणि धुके निघेपर्यंत आम्ही खिडक्यांपासून दूरच राहण्याचे ठरवले. नियम 5. दुसरे जहाज दिसल्यास ते मनुष्यविरहित आहे का ते तपासा. या नियमाचा मला पहिल्या आठवड्यातच अनुभव आला होता, जेव्हा मी अजून नियमांशी पूर्णपणे परिचित झालो नव्हतो. मला दूरवर दुसरे जहाज दिसले जे आमच्या जवळून जाणार होते आणि मी त्यावर फारसा विचार केला नाही. सुदैवाने कामिनी तिथे होती. तिला नियम माझ्यापेक्षा खूप वेगाने लक्षात राहिले होते. तिने ते जहाज पाहिले आणि दुर्बिणीतून त्याचा मुआयना केला. धावत आमच्याकडे येऊन तिने आम्हाला सांगितले की जहाजावर कुणीच नाहीये. मी स्वतः पाहिले आणि ती बरोबर होती. ते पूर्णपणे रिकामे जहाज होते आणि तरीही ते पूर्ण क्रूसह असल्यासारखे वेगाने धावत होते. आम्ही कॅप्टनकडे गेलो आणि त्यांना सांगितले. कॅप्टन शांतपणे बाहेर गेले आणि खिशातून एक घंटा बाहेर काढली. त्याने ती 3 वेळा वाजवली आणि परत आत आले. आम्ही सर्वजण गोंधळलो होतो, पण काही क्षणातच ते दुसरे जहाज आमच्यापासून दूर वळले आणि लवकरच ते आमच्या दृष्टिक्षेपातून नाहीसे झाले. त्या घटनेने मला त्या नियमांबद्दलची गंभीरता अधिक तीव्रतेने जाणवली. नियम 6. खोलीत शिरताच दिवे बंद झाल्यास अजिबात हलू नका. हा नियम मला स्वतःला नियम क्रमांक 5 नंतर लवकरच अनुभवला आणि याच घटनेमुळे मी नियमांना अधिक गांभीर्याने घेतले. मी काही निमित्ताने देखभालीसाठी इंजिनच्या बॉयलर रूममध्ये शिरलो तेव्हा एका क्षणात दिवे बंद झाले. दिवे बंद होताच खोलीतील हवाच जणू त्यांच्यासोबत नाहीशी झाली. मला हा नियम आठवला, कारण मी तो यादीत पाहिला होता. तेव्हा मला तो कोड्यात पाडणारा वाटला होता. त्यामुळे मी पूर्णपणे शांत बसलो. पण त्यामुळे मला ते ऐकू येणे थांबले नाही. काहीतरी मोठे भयान अंधारात सरपटत होते. अधूनमधून ते अस्वलाच्या गर्जनेचे आणि मानवी किंकाळीचे संमिश्रण असल्यासारखे आवाज करीत होते. मला ते माझ्या चेहऱ्याला स्पर्श करताना जाणवले. त्याचे हात मानवी हातांसारखे होते, पण ते अतिशय बारीक होते आणि ते माझ्या चेहऱ्याच्या प्रत्येक भागावर फिरवत होता.
जणू काही ते माझा अभ्यास करीत होते किंवा मला हलण्यास प्रवृत्त करीत होते. मी 2 तास कणखरपणे स्थिर राहिलो, जोपर्यंत दिवे परत आले नाहीत आणि तिथे फक्त जमिनीवर एक प्रकारचा चिकट पदार्थ आणि काही तुटलेले खवले राहिले होते, जे कदाचित त्या भयान गोष्टीवरूनच पडले असावेत. त्या रात्री मी अनेक तास नियम तोंडपाठ केले. अशा परिस्थितीत काय करायचे हे न समजण्याचा धोका मला पत्करायचा नव्हता. पश्चाताप करण्यापेक्षा सुरक्षित राहिलेले बरे. नियम क्रमांक 7. जर डेकवर पांढऱ्या पोशाखातली स्त्री दिसली तर तिच्या नजरेसमोर येऊ नका. मी खोटे बोलणार नाही. या नियमाने मला खरंच खूप भीती वाटली होती. पण जहाजावर काम करणाऱ्या पहिल्या 2 वर्षातच मला तिचा कधीच सामना करावा लागला नव्हता. आमच्यापैकी कुणालाच नाही. पण तरीही आम्ही नेहमी सावध राहायचो. पण एके दिवशी ते शेवटी घडलंच. मी जितूसोबत डेकवर जाळी ओढत होतो, तेव्हा अचानक आम्हाला मागून पावलांचा आवाज ऐकू आला. मी वळून पाहिले आणि तिथे ती होती. ती विशालकाय आणि काठीसारखी बारीक होती. तिच्या अंगावर एक मळका पांढरा पोशाख होता. एका मोठ्या हॅटने तिचा चेहरा झाकलेला होता. पण मला जे दिसलं होतं ते म्हणजे तिचे हात, जे खाली लोंबत होते आणि जवळपास जमिनीला स्पर्श करीत होते. त्याच्यावर लांबच्या लांब नखं होती, जी डेकवर खरवडत होती. सुदैवाने तिने मला पाहण्याआधीच मी काही पेट्यांच्या मागे लपलो. पण जितू वेळेवर हलू शकला नाही. तो वळला आणि कोणताही आवाज न करता तिच्या एका शस्त्र हातासारखा वर आला आणि तिने त्याच्या छातीतून आरपार वार केला. तिने त्याला वर उचलले आणि हसू लागली. मग दुसरा हात त्याच्या डोक्याभोवती गुंडाळून त्याच्या किंकाळ्यांना दाबून टाकले. एकाच क्षणात तिने त्याचे डोके धडावेगळे केले आणि त्याचे प्रेत समुद्रात फेकून दिले. मी सुमारे 20 मिनिटं त्या पेट्यांच्या मागे लपूनच बसलो होतो. जोपर्यंत मला खात्री झाली नाही की आता बाहेर जाणं सुरक्षित आहे, तोपर्यंत मी बाहेरच आलो नाही. जितूचे फक्त डेकवर पसरलेले रक्ताचे डागच उरले होते. मी कॅप्टनच्या केबिनकडे गेलो. तिथे कॅप्टन आणि कामिनी आमचे मार्गक्रमण तपासत होते. मला काय बोलावे हेच कळेना. त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि त्यांना तत्काळ काय घडले आहे समजले. नियम क्रमांक 7. मी कसेबसे शब्द उच्चारले. आम्ही त्याच्यासाठी एक छोटेखानी श्रद्धांजली सभा घेतली आणि कॅप्टनने त्याचा फोटो त्याच्या केबिनमधील एका भिंतीवर लावला.
आम्हाला याआधी तिथे जाण्याची परवानगी नव्हती, पण त्याला आम्हाला दाखवायचे होते. त्याने भिंतीकडे बोट दाखवलं, जी इतर लोकांच्या फोटोंनी झाकलेली होती. शूर खलाशी सगळेच. आम्हाला समजले, आम्ही इथे फक्त मासेमारी करत नव्हतो. सागरकन्या हेच एकमेव जहाज होते जे या भयान गोष्टींना दूर ठेवत होते. नियम क्रमांक 8. दररोज 2 पाऊंड मासे स्टोरेज बेमध्ये हवे. हे काम सहसा जितू करीत असे, पण तो गेल्यावर मी ते काम करण्यासाठी पुढे आलो. कॅप्टनने समजावले की जाळ्यातून जे काही मिळेल त्यातून 2 पाऊंड मासे काढून स्टोरेज बेसमध्ये ठेवून द्यायचे. ते खोलीच्या मध्यभागी जमिनीवर ठेवायचे आणि शक्य तितक्या वेगाने तिथून पळून दूर जायचे आणि दरवाजा बंद करायचा. मी थोडा घाबरलो होतो, पण जर जितू ते करू शकला तर मी का नाही? मी मासे घेतले आणि एका पिशवीत टाकले आणि स्टोरेज बेच्या दाराजवळ तयार झालो. मी दार उघडले आणि सूचनांनुसार पिशवी ठेवली. मग मी कधीही धावलो नव्हतो तितक्या वेगाने पळून दार बंद केले. आतमध्ये जे काही होते ते माझ्या अगदी मागेच होते. मला तंतूंचा आणि जड श्वासोच्छ्वासाचा आवाज माझ्या अगदी पाठीमागे काही इंचांवर ऐकू आला. मी दारावर पोचलो आणि माझ्या मागे दार आपटले. त्याचवेळी पलीकडून काहीतरी दारावर आदळले. मला ते परत माशांकडे गेल्याचे आणि खाण्यास सुरू केल्याचे आवाज ऐकू आले. आजचे काम संपले होते. नियम क्रमांक 9. जर पाण्यावर बर्फ दिसला तर त्याला स्पर्श करू नका. जितूच्या मृत्यूनंतर 2 वर्षे झाली होती आणि आम्ही नियमांचे पालन करीत चांगलेच जगत होतो. पण तरीही आम्ही कधीही नियम क्रमांक 9 मध्ये अडकलो नाही. वादळे, धुके, लाटा, निसर्गाची प्रत्येक शक्ती आमच्यावर कोसळली, पण कधीच बर्फ नाही. जोपर्यंत एक दिवस कामिनीने डेकच्या बाजूला काही बर्फ पाहिले नाही. तो थोडासा बर्फ पुढे काय येणार आहे याचा अग्रदूत होता, कारण लवकरच आम्ही एका मोठ्या बर्फाच्या क्षेत्रात प्रवेश केला. कॅप्टनने आम्हाला उबदार कपडे घालण्यास सांगितले, कारण जहाजाबाहेरील तापमान 0च्या खाली गेले होते. यंत्रे गोठू नयेत म्हणून आम्हाला सतत त्यांची देखभाल करावी लागत होती. कॅप्टनपेक्षाही कामिनीने आम्हाला अधिक टिकवून ठेवले. तिने ते जहाज आणि ती यंत्रे आपल्या तळहातासारखी शिकून घेतली होती.
अखेर आम्ही सर्व काही नियंत्रणात आणले आणि बर्फाचे क्षेत्र कमी झाल्यासारखे वाटले. आम्ही सर्वांनी काही क्षण स्वतःला सावरण्यासाठी घेतले, पण त्याच एका क्षणी जेव्हा आमचे लक्ष विचलित झाले होते तेव्हा जहाजाने एका मोठ्या बर्फाच्या ढिगाऱ्याला धडक दिली, ज्यामुळे डेकवर सर्वत्र बर्फाचे तुकडे पसरले. कॅप्टन आणि मला धक्का लागला, पण कामिनीने आम्हाला बाजूला ढकलले. आम्ही वळून काय झाले हे समजून घेईपर्यंत खूप उशीर झाला होता. जेव्हा बर्फ तिच्या शरीराला स्पर्शले तेव्हा ते काही सेकंदातच पसरले. कामिनी पूर्णपणे बर्फाच्या पुतळ्यात बदलली होती. आम्हाला एक शब्दही बोलता आला नाही. हवा शांत झाली. जोपर्यंत आम्हाला बर्फाच्या तुटण्याचा आणि भुंगूर होण्याचा आवाज ऐकू आला नाही तोपर्यंत आम्ही केबिनमध्येच बसून होतो. लवकरच जी कधीकाळी आमची मैत्रीण होती त्या पुतळ्याचे लाखो तुकडे झाले आणि ते वितळून डेकच्या बाजूने समुद्रात वाहून गेले. तिने आम्हाला वाचवले, पण आम्ही तिला वाचवू शकलो नाही आणि तिचा फोटो जितूच्या फोटोसोबतच भिंतीवर लागला. नियम क्रमांक 10. सागर कन्येला नेहमीच क्रू हवा असतो. जहाजावर 5 वर्षे काम केल्यानंतर मला आमच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक प्राण्याशी आणि असामान्य घटनेशी सामना करण्याची शिकवण मिळाली आहे. कार्गो होल्डमधील त्या गोष्टीला खायला घालणे आता मला घामाघूम करत नाही. दिवे बंद झाल्यावर मी त्या गोष्टीकडे जुन्या मित्राप्रमाणे पाहतो आणि वाट पाहतो. भूतांच्या जहाजांसाठी मी स्वतःची घंटी ठेवतो. धुके असताना मी खिडकीतून बाहेर पाहतो आणि त्या चेहऱ्यांकडे मीही डोळे वटारून पाहतो. त्या गोष्टींना दुसरा सूर काढण्याआधीच मी जाळी तोडून टाकतो. पांढऱ्या पोशाखातील स्त्रीला माझी झलकही दिसलेली नाहीये. बर्फाने माझ्या त्वचेला कधीही ओरखडले नाहीये आणि 1 किलोमीटर दूरवरूनही बनावट दीपगृह मी आता ओळखू शकतो. या गोष्टींनी माझे मित्र माझ्यापासून हिरावून घेतले असतील, पण कॅप्टन आणि मी कधीही मागे हटणार नाही आणि त्यांचे बलिदान कधीही व्यर्थ जाणार नाही, ज्यामुळे मला अंतिम नियमाची आठवण होते. आज बंदरावर आम्ही नवीन खलाशांची भरती करणार आहोत. मला माहीत आहे की एक दिवस कॅप्टनचा आणि माझाही फोटो त्या भिंतीवर लागेल, पण तो दिवस येईपर्यंत मी खात्री करेन की त्या नवीन खलाशांना प्रत्येक नियम तोंडपाठ असेल आणि एक दिवस त्यांचेही फोटो त्या भिंतीला शोभा देतील. पण हा शापित समुद्र आम्हाला तेव्हाच घेऊन जाऊ शकेल जेव्हा तो आम्हाला खरंच मिळवेल.